नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह राज्यस्तरीय पर्यावरण समाजभूषण पुरस्काराने वृक्षमित्र अरुण पवार यांचा सन्मान. राजपूत समाज संस्थेच्या वतीने देण्यात येणारा हिंदू कुलसूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह राज्यस्तरीय पर्यावरण समाजभूषण पुरस्काराने मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष वृक्षमित्र अरुण पवार यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी हरिभक्त परायण एकनाथ महाराज नरवडे, माजी सरपंच धोंडूसाहेब मोरे, पौर्णिमा परदेशी, विशाल धनवडे, मेजर ईश्वर इंगळे, छाया बैस चंदले, अतुल परदेशी, शशुपाल सिंह तोमर, देवानंद गहिले, शैलेंद्रसिंह राजपूत, हेमंत चौधरी, श्यामसिंह राजपूत, सूरजसिंह चव्हाण, प्रिया परदेशी, जीवनसिंह राजपूत, राजू भुजबळ, ॲडव्होकेट अंबिका परदेशी, संदीप शिंदे, वैशाली जाधव, विजय वसवे यांनाही पुरस्कार देऊन यावेळी सन्मानित करण्यात आले. तसेच माजी महापौर मधुकर पवळे, जयसिंह राजपूत, प्रतापसिंह परदेशी, सय्यद अहफजुद्दीन, सय्यद गयासुद्दीन यांचा मरणोत्तर समाजभूषण पुरस्काराने गौरव करण्यात आला. पुरस्काराला उत्तर देताना अरुण पवार यांनी भारतीय इतिहासात महाराणा प्रतापसिंह यांचे नाव साहस, शौर्य, त्याग आणि बलिदानासाठी प्रेरणादायक ठरले आहे. या पुरस्कारामुळे अधिक जोमाने काम करण्याची प्रेरणा मिळाली आहे, असे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन शिलवंत व सुरेश तळेकर यांनी केले. प्रास्ताविक शिवकुमारसिंह बायस यांनी केले, तर आभार दिनेश पाटील यांनी मानले. या कार्यक्रमास राजपूत समाज बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.